पालिकेमध्ये 5 नगरसेवक निवडून आले आणि तुम्ही 6वे स्वीकृत आहे. त्या ठिकाणी आपला संख्याबळ जास्त आहे, तर आपण त्या ठिकाणी विरोधी पक्षनेता आपला का नाही नेमणूक केला?
आमच्या सहापेक्षा अधिक भारतीय जनता पक्षाचे त्या ठिकाणी 15 नगरसेवक आहेत. मुळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी जे नगर परिषद अधिनियम वाचलेले आहे त्या अधिनियमाच्या अनुषंगाने विरोधी पक्षनेतेपद हे मुळात क दर्जाच्या नगर परिषदेला अधिकृत नाही अशी माझी माहिती आहे. दुसरा विषय असा आहे की मुळामध्ये जर असेल तर 15 नगरसेवक असलेल्या भारतीय जनता पक्षाला ते विरोधी पक्ष नेतेपद मिळाला पाहिजे संख्याबळाच्या अनुषंगाने. परंतु आणि तिसरा विषय असा आहे की जर द्यायचंच होतं तर अधिकृतरित्या मीटिंग अजेंड्यावरती सदरचा विषय घेऊन द्यायला पाहिजे. हा नियम आणि कायदा आहे. माझी जी माहिती आहे त्या माहितीच्या अनुषंगाने. परंतु त्यांनी कशाच्या आधारे दिलं माझ्यापेक्षा ते आता
मग तुम्ही तिथं त्यावेळी हजर असताना सुद्धा का हा प्रश्न विचारला नाही तुमच्या इतर नगरसेवकांनी सुद्धा, किंवा तुम्ही का विरोध केला नाही?
नाही, विरोध करण्याचा प्रश्न येतच नाही.
म्हणजे तुम्हाला हे मान्य आहे का मग हे झालेलं?
कुठलं? मी जे सांगितलं ते तुम्हाला जे सांगितलं ते कायदेशीररित्या सांगितलं. अशा कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव त्यांनी आमच्या सन्माननीय नगर सेविका मालाताई मेळे यांनी आहे त्यावेळेच्या वेळेस ज्या वेळेस प्रश्न उपस्थित केला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की सदरचा विषय अशा अशा पद्धतीचा असल्या कारणामुळे आपल्याला तो घेता येत नाही. हो, आम्ही बोलण्याच्या अगोदर खऱ्या अर्थाने ज्यांचं संख्या बळ जास्त आहे तिथे 15 आहे, ज्यांचा अधिकार जर असेल विरोधी पक्षनेतेपद जर असेल क दर्जाच्या नगर परिषदेला तर त्यांनी त्या संदर्भामध्ये बोलायला पाहिजे. असं आमचं तरी म्हणजे कुठेही तोंड खुपसणारी आमची पक्ष संघटना नसल्या कारणामुळे, कारण ते शिवसेनेचे राईट्स नाही आहे. संख्याबळाच्या अनुषंगानं जर बोलत असाल तर ते मुळामध्ये स्वीकृत या अनुषंगाने शिवसेनेपेक्षा, शिवसेना पक्ष संघटनेपेक्षा त्यांचं संख्याबळ जास्त आहे. मुळामध्ये आमचा अधिकार तर नंतरचा आहे आणि या अनुषंगाने आम्ही माननीय सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट देखील घेतलेली होती. ज्यावेळेस आमची चर्चा झाली सर्व नगरसेवकाची, त्यांनी पण जे मी सांगितलं तेच त्यांनी पण सांगितलं की अशा कुठल्याही प्रकारचं विरोधी पक्ष नेतेपद हे क दर्जाच्या नगर परिषदेमध्ये नसते. अ दर्जाच्या नगर परिषदेमध्ये संबंधित विरोधी पक्ष नेतापद असते किंवा ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिका असतील त्या त्या ठिकाणी अशा प्रकारचं पद असते. गटनेता हाच त्या सभागृहाचा नेता असतो, कारण त्यांना महाराष्ट्र जिल्हा महोदय जिल्हाधिकारी महोदयांनी मान्यता दिलेली असते. त्या अनुषंगाने आमच्या तृप्ताताई महाजन त्या ठिकाणी गटनेता म्हणून आहेत, तेच त्या सभागृहाच्या नेते आहेत.
का पाहिजे का त्यांचं तसं नागेश्वर
समर्थन देण्याचा किंवा बाकीच्या गोष्टीचा काही प्रश्नच येत नाही.
दादा एक मिनिट.
त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. ज्यावेळेस मिटिंग अजेंडावरती विषय आला, चर्चा ज्यावेळेस तिथं होते सभागृहामध्ये, त्यावेळेस त्याचं छायाचित्रण केलं जाते.
हां,
मुळामध्ये ज्यांनी विरोध नोंदवला त्यांना जर खरोखरच विरोध नोंदवायचा होता तर तो विषय ज्यावेळेस चर्चेला आला, जसं की आमचे सन्माननीय नगरसेवक विनोद भाऊ झोपे यांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी भूमिका मांडली की संबंधित ठिकाणी नमो उद्यान हे झालं नको पाहिजे किंवा त्या ठिकाणचा जे काही सलाब पाडलेला तो कशाच्या अनुषंगाने पाडला हा त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला.
विरोध केला.
त्यांनी त्याच वेळेस जर त्या ज्या सन्माननीय नगरसेवकांनी विरोध नोंदवलेला आहे, छायाचित्रण चालू असतानाच जर त्यांनी विरोध केलेला असता तर तो विरोध अधिकृत झाला असता. परंतु कुठेतरी मला तरी असं वाटतं की बा सगळं उद्याचा नंतर विरोध करायचा तो नाही.
त्यांनी अजून एक सांगितलं की हम साथ साथ है भाऊ 14 नगरसेवक, आपली शिवसेनेची भूमिका काय आहे, सोबत आहे राहणार आहे का काय?
नाही, शिवसेनेची भूमिका त्या ठिकाणी आपण स्पष्टपणे मांडलेली आहे. कारण आपण आपल्या घटनेच्या ज्या आहेत त्यांच्या पत्रावरती साई नगरसेवकांच्या सह्या घेऊन चाल 1 ते 79 विषय जे आहेत त्यांना कायदेशीररित्या जे हे पहा, शिवसेना विकास कामाला कधीच विरोध करणार नाही. शिवसेना विकास कामाच्या संदर्भामध्ये वरणगावचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे या अनुषंगाने कटिबद्ध आहे, वचनबद्ध आहे. आणि त्या अनुषंगाने आपले पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब यांच्याकडे जिल्हा प्रमुखांच्या माध्यमातून असेल किंवा चंद्रकांत भाऊ पाटील आमदार असतील यांच्या नेतृत्वाखाली आपण साधारणतः 2 ते 3 कोटी रुपयाचे प्रस्ताव प्राथमिक स्वरूपामध्ये त्या ठिकाणी सादर केलेले आहे आणि निश्चितच त्या ठरावाला मान्यता मिळेल. आम्ही देखील जसा समोरच्या व्यक्ती वरणगावचा विकास झाला पाहिजे त्या अनुषंगाने प्रयत्न करतो, तशी शिवसेना पण प्रयत्नशील आहे. की शिवसेनेला पण वाटते विरोधाचा प्रश्न आहे की विरोधासाठी विरोध नाही, वरणगावचा चेहरा मोहरा बदललेला पाहिजे. परंतु सदरचे कामं करत असताना ज्या पद्धतीने मी तर असं म्हणेन की लाईव्ह टेलिकास्ट केला गेला, अत्यंत अभिमानास्पद कृत्य म्हणजे जनतेला ती माहिती दिली गेली. अशाच पद्धतीची माहिती येणाऱ्या काळामध्ये जे जे काही आता टेंडरचा विषय असतो किंवा एस्टिमेटचा विषय असतो, जर अशा पद्धतीने जसे आता आपण आपली जनरल सभेची लाईव्ह प्रक्षेपण करून लाईव्ह टेलिकास्ट केला, तसंच टेंडर ओपन झाल्यानंतर जे एस्टिमेट असतं ते पण त्या अशाच पद्धतीने लाईव्ह जर केलं तर वरणगावकरांना सदरचा रस्ता किती इंचाचा आहे, त्याच्यात आसारी आहे की नाही, किंवा गटार कशा पद्धतीने आहे, तिची चौडी किती, तिची लांबी किती, तिची उंची किती, हे माहिती पडेल. या अनुषंगाने त्यांनी प्रयत्न करावे अशी शिवसेना त्यांना त्या ठिकाणी विनंती करते.
टेंडर ओपन करताना पारदर्शकपणे यायला पाहिजे बा, ते पण सर्व जनतेला दाखवायला पाहिजे.
हा, मग स्वच्छ प्रतिमा, पारदर्शक, स्वच्छ प्रतिमा आणि पारदर्शक भूमिका हे जर त्यांची भूमिका आहे की नाही तर असं घडलंच पाहिजे.
या मताचे तरी आम्ही आहे.
तशा संदर्भात काही पत्र देणार आहे का तुम्ही नगराध्यक्षांना किंवा?
येणाऱ्या काळामध्ये आता कसं आहे माहिती का, अजून बरे म्हणजे आता खिशात नाही जाणार मला बाजीराव म्हणा, अशी परिस्थिती नगर परिषदेची आहे.
बरोबर.
फक्त 54 लाख रुपये दलित वस्ती सुधार योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी म्हणजे आज रोजी त्या दलित वस्तीच्या हेडमध्ये दिसून येत आहेत. त्या अनुषंगाने प्रस्ताव देखील म्हणजे त्या ठिकाणी तयार केले गेलेले, ज्यावेळेस टेंडर प्रोसेस इश्यू होईल, आता ज्यावेळेस टेंडर ओपन होईल त्यावेळेस शिवसेना भूमिका स्पष्ट करेल.
भाऊ, नेमके 75.